नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, चाळीस ते पन्नास वर्षाच्या महिलांनी कोणत्या साड्या घातल्यावर यंग आणि स्मार्ट दिसाल, तर तुम्ही अशा बांधणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. बांधणी साडी म्हणजेच बंदेज साडी. बंदेज साडी डाय आणि टाय यापासून बनवली जाते. ही साडी गुजरात आणि राजस्थान या राज्यामध्ये बनवली जाते. या साडीला अनेक वेगवेगळ्या राज्यांमध्ये खूपच मागणी आहे. फॅन्सी पार्टीवेअरसाठी तुम्ही या बंदेज साड्या नक्कीच ट्राय करू शकता. बांधणी साड्यावर खूप सुंदर अशी बांधणी प्रिंट डिझाईन आहे. गुजरात व राजस्थानमधील महिला या खूपच लोकप्रियतेने घालतात. त्याचबरोबर या साड्या बाहेरील राज्यामधील महिलाही घालत असतात. सेलिब्रिटी सुद्धा घालताना आपल्याला या साड्या दिसून येत आहेत. जर तुम्हाला बांधणी साड्यामध्ये हेवी वर्क किंवा सिंपल साडी हवी असेल तर या व्हिडिओमधली एखादी साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. हेवी वर्कमध्ये तुम्ही अशी बांधणी साडी ग्रीन कलरमध्ये नक्कीच घेऊ शकता. या साडीवर स्लीवलेस ब्लाऊज घातले तर अतिशय सुंदर दिसते. जर तुम्हाला वयामध्ये तरुण दे दिसायचं असेल तर वन पिन अप करून ही साडी नक्कीच पार्टीवेअरसाठी ट्राय करू शकता. बांधणी साडीमध्ये हा मोरपंखी कलर कोणत्याही महिलेवर अधिकच शोभून दिसतो. तुम्ही सुद्धा हा कलर नक्कीच घेऊ शकता. बांधणीमध्ये रेड कलर, ग्रीन कलर आणि पिंक कलरमध्ये या साड्या अतिशय शोभून दिसतात. या साड्याची किंमत फक्त सहाशे ते सातशे रुपये आहे. तर तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच घ्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.